Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
माजी आमदार अनिल गोटे यांनी केले मोठे भाष्य. विधानसभा अध्यक्षांचा निकाल म्हणजे कपटी कारस्थानाचे उत्तम उदाहरण. गोटे म्हणाले, अजितदादांच्या स्वप्नावर भाजपाने ठोकला अंतिम खिळा. महाराष्ट्राच्या राजकारणाने आता चांगलाच वेग घेतला असून भावी मुख्यमंत्र्यांच्या स्पर्धेत अजितदादा पवार यांचेही नाव घेतले जाते. मात्र अजितदादा मुख्यमंत्री होणार नाही असे भाष्य राष्ट्रवादीचे माजी प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी केले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर अनिल गोटे यांनीही टिप्पणी केली आहे. नार्वेकरांचा हा निकाल म्हणजे भविष्यात अजितदादा पवार यांच्या मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नावर ठोकलेला अंतिम खिळा आहे, असे गोटे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदारांच्या पात्र अपात्रतेबाबत दिलेल्या निकालावर दोन्ही बाजूने जोरदार चर्चा होते. भाजप व त्यांच्या समर्थकांना हा निकाल योग्य व घटनेला धरून दिल्याचे वाटते, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे समर्थक या निकालाविरोधात नार्वेकरांवर तुटून पडले आहेत. राज्यभर आंदोलनेही सुरू झालेत. या वादात धुळ्याचे माजी आमदार तथा राष्ट्रवादीचे माजी प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे यांनीही उडी घेतली आहे. या संदर्भात पत्रक प्रसिद्धीस देऊन गोटे यांनी म्हटले की विधानसभा अध्यक्षांचा हा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणावर दीर्घकाळ परिणाम करणारा आणि मराठा समाजाचे खच्चीकरण करणारा ठरेल. गोटेंनी भाजपावरही थेट टीका केली असून केसाने गळा कापण्याची कला अवगत असलेल्या भाजपाने अजितदादा यांच्या भविष्यातील मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नावर अंतिम खिळा ठोकला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची भाजपने राजकीय गोची केली असून भाजपचे कारस्थान आता अजित पवारांच्या लक्षात आले असेल. यातून ज्या दिवशी अजितदादांना जाणीव होईल तो त्यांच्या भाग्योदयाचा पहिला दिवस असेल, असेही गोटे यांनी म्हटले आहे. भाजपचे आमदार राहिलेल्या आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्षपद सांभाळलेल्या अनिल गोटे यांनी दोन्ही पक्ष नेतृत्व जवळून बघितले आहेत. त्यामुळे त्यांच्या या पत्राची राजकीय पटलावर चर्चा होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.